भूतकाळात लिहिलेली पानं. कधी नव्हतं इतकं या दिवसांमध्ये मन अस्वस्थ आहे. जगण्याची दिशा सापडत नाही. प्रयत्नात कमी पडतोय असंही नाही, पण मग आयुष्यातलं महत्त्वाचं वळण येणार तरी कधी? महत्त्वाचं पहिलं वळण पार करून जवळपास आठ महिने होत आलेत. तेव्हा परिस्थिती वेगळी होती. सगळं कसं व्यवस्थित चाललेलं होतं. वादळ सुटलेल्या समुद्राच्या मध्यावर माझ्या नावेला हाकण्यासाठी आता मी आणि माझ्याबरोबर माझी रेखा आहे. ती निष्ठेनं प्रयत्न करतीये. तिची परमेश्वरावर नितांत श्रद्धा आहे, तशीच माझी आहे. पण या परमेश्वराजवळ माझी एक कळकळीची विनंती आहे. माझ्या प्रयत्नांना यश येऊ दे, माझ्यातल्या कलेला योग्य दिशा सापडू दे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसातला थोडा तरी वेळ संपूर्ण मानसिक शांतता मला लाभू दे. सध्या सगळ्यापेक्षा जास्त आवश्यकता मला त्याचीच आहे.